संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथील सत्तावीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. विशाल हरिचंद्र गुंजाळ हा आंबी खालसा येथील रहिवासी असून सर्वसामान्य कुटुंबात त्याचा जन्म झाला. परंतु अत्यंत हुशार असलेल्या विशालने B A L L B शिक्षण पूर्ण केले होते व आता तो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होता. मात्र आज सकाळी त्याने घरासमोरील रामफळाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे कुटुंबियांच्या लक्षात आले. समोरील घटना पाहून कुटुंबियांनी टाहो फोडला. परिसरातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती समजताच पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, नारायण ढोकरे, दत्तात्रय चौधरी यांसह आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तर अण्णा शंकर शिंदे यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान अतिशय कष्टाळू, हुशार व मनमिळाऊ असलेल्या विशाल गुंजाळ याच्या अकस्मात मृत्यूची खबर कानावर येताच संपूर्ण आंबी खालसा गावातून हळहळ व्यक्त होत आहे. मात्र विशाल गुंजाळ याने आत्महत्या का केली याचे कारण मात्र समजू शकले नाही. तर घटनेचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ambi Khalsa.